राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष वारकरी आघाडी यांच्या वतीने आज लाक्षणिक उपोषण पक्षाचे सरचिटणीस आदरणीय रोहितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आणि हरिभक्त परायण श्री दत्ता महाराज दोने पाटील यांच्या संकल्पनेतून जगद्गुरु तुकोबारायांच्या जन्मभूमीत कर्मभूमीत संपन्न होत असताना या पवित्र कार्यास उपस्थित असणारे सर्व पदाधिकारी, वारकरी, धारकरी, शेतकरी, कष्टकरी, महाराष्ट्राच्या विविध क्षेत्रातून उपस्थित असणारे बंधू आणि भगिनी, त्याचप्रमाणे विशेषतः पत्रकार बंधू आणि भगिनी, स्वप्न महाराष्ट्राच्या प्रगतीचे, मनी विचार संतांचे, हाती पताका समतेची, ध्येय शेतकरी कर्जमाफीचे, याच विचाराने आपण सर्वजण या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित आहात. अतिवृष्टीमुळे आपल्या राज्यातील शेतकऱ्यांच्या समोर अभूतपूर्व संकट उभे राहिले आहे. शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे. अशा वेळी त्याला मोठ्या मदतीची गरज आहे. हा अन्नदाता शेतकरी जगलाच पाहिजे आणि त्यासाठी त्याला पुन्हा उभारी येण्यासाठी शासनाने मदत केली पाहिजे. जगद्गुरु तुकोबारायांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये कर्जाच्या खतावण्या इंद्रायणीत बुडवल्या, कष्टकऱ्यांचे शेतकऱ्यांचे सरसकट कर्ज माफ केले. तुकोबारायांचा आदर्श नजरेसमोर ठेवून कर्मयोगी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी केंद्रीय कृषी मंत्री असताना बहात्तर हजार कोटी रुपयांची ऐतिहासिक कर्जमाफी शेतकऱ्यांना मिळवून दिली होती. तीच प्रेरणा घेऊन आज रोहितदादा पवार आणि हरिभक्त परायण दत्ता महाराज दोने पाटील शेतकरी कर्जमाफीसाठी लाक्षणिक उपोषण लोकच्या दरबारात करत आहेत. शेतकरी हाच खरा वारकरी आणि वारकरी हाच खऱ्या अर्थाने शेतकरी कष्टकरी आहे. याच शेतकरी कष्टकरी वारकरीच्या प्रती अंतकरणात कणव ठेवून आहात. मी पक्षाच्या वतीने, श्री क्षेत्र देहूकरांच्या वतीने धन्यवाद देते. आपणा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देते. थांबते. रामकृष्ण हरी.
खर तर वारकरी म्हणजे काय? असत्यावर सत्याचा वार करतो तो वारकरी, अन्यायावर न्यायाचा वार करतो तो वारकरी, विषमतेविरुद्ध समतेचा वार करतो तो वारकरी, अमानवतेच्या विरुद्ध मानवतेचा वार करतो तो वारकरी.
त्या वारकऱ्यांच्या आंदोलनामध्ये शेतकरी आहेत. शेतकरी आणि वारकरी हे वेगळं नातं नाहीये, शेतकरीच वारकरी आहेत. शेतकरी जगाचा पोशिंदा आहे आणि म्हणून या जगाच्या पोशिंद्याला जगवण्यासाठी त्याची शेती उद्ध्वस्त झाली आहे, त्याचं कर्ज मुक्त करण्यासाठी आपण मागणी करतोय. सरकारला घाम फुटावा, सरकारला आवाज उठवावा म्हणून आपण इथं सगळेजण जमलेलो आहोत. जे का रंजले गांजले असं आपण जेव्हा म्हणतो, सुलतानी संकट आणि आसमानी संकट दोन्ही संकटाने शेतकरी गाजलेला आहे. आणि म्हणून वारकरी आघाडीचे नव्यानेच प्रमुख म्हणून ज्यांची निवड झाली ते मुळशी तालुक्याचे सुपुत्र असलेले हरिभक्ती परायण दत्ता महाराज दोने यांना मी विनंती करतो की या आंदोलनाच्या माध्यमातून वारकरी आघाडीची भूमिका आपण स्पष्ट करावी.
सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी. आज जगद्गुरु श्रीमंत तुकाराम महाराज महाराजांची भूमी, वारकरी आध्यात्मिक आघाडी शरदचंद्र पवार पक्ष च्या वतीने इथे शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीसाठी लाक्षणिक उपोषण होत आहे. युवा नेतृत्व सन्माननीय रोहितदादा पवार दसऱ्याच्या दिवशी दिवशी ते शेतकऱ्यांमध्ये होते आणि अडीच तीन वाजेपर्यंत काम करत होते. का बरं मी या आघाडीचं नेतृत्व घेतलं? मला असं वाटतं तुकाराम महाराजांची इच्छा असेल की माझ्याकडून काम करून घ्यायचं असेल. तुकाराम महाराजांच्या गाथेवरती मी जगतो आणि जगण्याचा भाग माझी गाथा आहे. त्या गाथेतून मला बळ मिळतं. सर्व आमचे पक्षाचे पदाधिकारी, आजी माजी, समस्त ग्रामस्थ देहूकर, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज संस्थान देहू आणि सर्व माझे शेतकरी वारकरी माता बंधू भगिनींनो, आपण सर्वजण वेळात वेळ काढून आलात. घरी दिवाळी सारखं काही लोकांची सुरू आहे, पण ती दिवाळी न करता शेतकऱ्याची दिवाळी जर कडू होत असेल तर आपल्याला आपल्याही संवेदना जाग्या झाल्या पाहिजेत का? सत्य बोल मुखे दुखवी अनेकांचे दुखे, न देखवे डोळा ऐसा आकांत, परपिढे चित्त दुखी होते. संतांचं आपण वाङ्मय पाहिलं तर समाजाला कणभर दुःख झालं तर संतांना मनभर वेदना होतात. आज कुठे दादा संवेदना मरत चालली. मी पाहिलं एका शेतकऱ्याचा मृत्यू झाला, काही लोक स्मशानभूमीवरती गेले आणि त्या स्मशानभूमीमध्ये दादा ती लोक कमेंट्स करतात, खादा खादा हसतात स्मशानभूमीमध्ये. एक शेतकरी मरतोय, त्याच्या अंत्यविधीला आपण जातोय आणि आपण खदा खदा हसतो स्मशानभूमीत. कुठे चाललोय आपण? आज माणुसकी रोज मरत चाललेली आहे. पद, पैसा, प्रतिष्ठा काही कायम नसतंय. येथ नाही उरू आल्या होतात, येरते पामर जीव किती संत म्हणतात. अरे देवाधिकाने जावं लागलं, मरावं लागलं, आपल्यालाही मरायचंय. एखादं आपल्याकडे जर नेतृत्व आलं तर आपण समाजाभिमुख काम केलं पाहिजे, समाजाचा विकास केला पाहिजे. तुकाराम महाराज म्हणतात, जयाश्री कारभार बुद्धी सारतयाची, वर्ते तैसे वर्ते जन भोवता गुण एक एकाचा. ज्याच्या डोक्यावरती कारभार आहे त्याची बुद्धी विवेकी पाहिजे, सार पाहिजे. का तो ज्या मार्गाने जाईल त्या मार्गाने समाज येत असतो. समाज हा बाळबोधासारखा असतो. वाट दावी त्याशी नलगे रुसावे. जो वाट दाखवतो त्याच्यावर रुसू नये, जो वाट लावतो त्याच्या मागे जाऊ नये. का वाट दावी त्याच्या पुण्य नाही पार, होते उपकार अगणित. प्रचंड वातात चाललेली आहे. का बरं उपोषण करण्याचं काय गरज होती? निवड झाली तेरा तारखेला आणि आज लगेच महाराज तुम्ही वीस तारखेला विचार करताय. दादांना ज्या दिवशी मी निवड झाली, दादा असं काहीतरी आपण केलं पाहिजे, कारण काही वारकऱ्यांचं म्हणणं आहे की आपण वारकऱ्यांच्या वतीने कुठेतरी सरकारला जाग आणली पाहिजे. कितीतरी आत्महत्या होतात, या आयुष्य परत परत नाही भेटत. मी त्या दिवशी एका पत्रकारितेमध्ये एका टीव्ही चॅनलवरती ऐकलं, ती मुलगी म्हणते माझा बाप मला आणून द्या, सगळं काही माहिती तिला मला. मी म्हणते आता मी आता बाबा कोणाला म्हणू? म्हणून इथे आज होते आणि सर्वजण आपण आलात. काय कारण आहे? सोळाशे अठ्ठावीस तीसचा कालखंड आहे. अन्ना वाचून माणसं मरतायत, चाऱ्या वाचून जनावर मरतायत, फिरतांची ढीकच्या ढीक साचले जात आहेत. तुकोबारायांचं अंतकरण कळवळते. तुकोबाराय भंडारा डोंगरावरती जातात, भामचंद्र डोंगरावरती जातात, खोरावडेश्वरावरती जातात, समाजमनाचा अभ्यास करतात तुकाराम महाराज. भीत नाही आता आपुल्या मरणा, दुःखी होता जना न देखावे, मी घाबरलो नाही, मरणायाआधी राहिलो मरोनी, मग केले मनी होते जैसे. का बुडत हे जन न देखावे डोळा, येतो कळवळा म्हणून या. तुकोबाराय चिंतन करतात, प्रचंड साक्षात्कार झाला तुकोबारायांना. तुकाराम महाराज घरी येतात. तुकाराम महाराज श्रीमंत होते गाड्यांना. तुकाराम महाराजांची गरिबी कोणी सांगायला लागलं ऐकायचं. त्या काळची सावकारकी होती, महाजनकी होती. वजन पक्क करण्याचं काम तुकाराम महाराजांकडे होतं. तुकाराम महाराज गरीब नव्हते. काही लोक तुकोबारायांना गरिबी सांगतात, मी एका कीर्तनकारा म्हणलं सांगायचं नाही. तुकोबाराय विचार संपन्न होते, हा आर्थिक संपन्न होते, दातृत्व संपन्न होते.
तुकाराम सकल सकल संतांच्या विचार आपण चालू आहे. ज्ञानोबा आहे, नामदेव महाराज, नाथबाबा, चोखोबर आहे, सगळी परंपरा आहे, ज्यांचा देव विठ्ठल आहे, असे आमचे वारकरी संत घरी येतात आणि त्या कर्ज खताच्या वा खतावर पाहतात. त्यावेळेस कान्होबर आहे. तुकोबारायांना सगळ्यात जास्त ओळखणारे जर कोण असेल तर कान्होबर आहे. तुकोबारायांनी घरी नाही आले तर कान्होबाराय जेवत नव्हते. पुढे माझा तुका दादा, पुढे माझा तुका दादा, ही भावना कान्होबारायांची असायची. आणि कान्होबाराय म्हणतात, तुका दादा त्या कर्ज खतावण्याच्या वयामध्ये काय पाहताय? तुकोबाराय म्हणजे कान्होबा, या कर्ज खताच्या वह्यांमध्ये मला लोकांचं दुःख आणि वेदना दिसत आहेत रे दादा. मग काय करायचं कान्होबा? दुःख आणि वेदना जवळ ठेवायच्या नसतात रे, बुडवायच्या असतात. कान्होबा मी जातो इंद्रायणीच्या डोहावर, तू कथवणे घेऊन. तुकोबाराय इंद्रायणीच्या डोहावर गेली, भजन सुरू आहे. कान्होबारायांनी खतवण्याचं गाठोडं बांधलं. कान्होबारायांची पत्नी रेवती, तुकोबारायांची पत्नी आवली आणि महादजी पंत कुलकर्णी निघाले. तुकोबारायांचं भजन चालू आहे, विठ्ठल विठ्ठल चालू आहे. तुकोबारायांना कान्होबारायांच्या पावलांचा आवाज आला. तुकोबारायांना प्रचंड आनंद होतोय. अरे आज माझा शेतकरी खऱ्या अर्थाने कर्जमुक्त होणार आहे, दुःखातून तू त्याच्या दुःखा दुःख आणि वेदना बुडणार आहेत. कान्होबारायांनी गाठोडं ठेवलं. क्षणाचा विचार न करता तुकोबारायांनी गाठोडं उचलावं. उचललं गाठोडं, इंद्रायणीच्या डोहात पाय टाकला, गाठोडं बुडवणार. तेवढ्यामध्ये आवली म्हणते, अहो हे वडिलोपार्जित हे तुमच्या एकट्याचं नाही, कान्होजी भाऊजींचं कान्होजी भाऊजींना द्यावं लागेल. तुकोबाराय बाहेर आले आणि गाठोडं कान्होबारायांसमोर ठेवलं आणि कान्होबाराय तुकोबाराय म्हणतात, कान्होबा या लौकिक संपत्तीचे वाटे करण्यासाठी माझा जन्म नाही झाला रे. जो अज्ञानी समाज आहे, आडमार्गाला जो समाज भरकटतोय, त्या अडाणी आणि अज्ञानी समाजाला मला सन्मार्गाची वाट दाखवण्यासाठी माझा जन्म झालेला आहे. दोन भाग केले गेले, कान्होबारायांचं कान्होबारायांना दिलं गेलं. तुकोबारायांनी स्वतःच्या वाटेला आले, कर्ज खताच्या वया घेतल्या, खतावण्या घेतल्या, इंद्रायणीच्या डोहात पाय टाकला, कमरेवर पाण्यापर्यंत गेले. आणि आता इंद्रायणीला आनंद आहे. मित्र हो, ज्यावेळेस दुःख कोणाचे कमी होतं ना त्यावेळेस सजीवालाच आनंद होत नाही, त्या निर्जीव गोष्टीला आनंद होतो. तुकाराम महाराजांनी स्वतःच्या हाताने कर्ज खताच्या वह्या इंद्रायणीच्या डोहात बुडवल्या. जगाच्या पाठीवर शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ करणारे जगातले पहिले संत श्रीमंत तुकोबाराय. चार दहा पावलं चालल्यानंतर एक पारावरती आजोबा बसलेले. तुकोबाराय म्हणतात, तुकोबा काय बुडवलं या इंद्रायणीमध्ये? तुकोबारायांचं वाक्य एवढं सुंदर आहे, घरी घेऊन जाण्यासारखं आहे आणि ते आचरण जाण्यासारखं आहे. तुकोबाराय म्हणतात, बाबा अनेक दिवसाचं, अनेक वर्षाचं, अनेक वर्षांच्या वेदना आणि दुःख मी बुडवलं. तुकोबाराय म्हणतात, अनु रेणू या तुकडा तुका आकाश एवढा, तुकोबाराय आकाश एवढे आहेत. आजही आपल्या घरामध्ये गाथा नाहीये, आता लोक गाथा वाचून मरतात ना. मला असं म्हणायचं, तुम्हाला सगळ्यात मोठा दुर्भाग्य.
तोच आदर्श विचार घेऊन शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांचा प्रचंड कळवळा असणारा राजा म्हणतो, रयत सुखी तर राजा सुखी. अरे शेतकऱ्याच्या भाजीला नाही, भाजीच्या देठाला हात लावू नका. पिकवलंच नाही, पिकलंच नाही आणि विकलंच नाही तर तो शे शेतसारा भरेल कसा? त्याला पिकू द्या, जुलूम जबरदस्ती करून त्याच्याकडून वसुली करू नका. जुलूम जबरदस्तीने वसुली करणाऱ्यांचं कधी इतिहासात नाव होत नाही. का आठवावे लागतं छत्रपती शिवाजी महाराज? का वाटतं राजा पुन्हा जन्मालाय? का वाटतं? याचं कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी उभ्या आयुष्यामध्ये शेतकऱ्यांसाठी जे काम केलं ते काम आदर्श वर्ते आणि शेतसारा माफ केला. जगद्गुरु श्रीमंत तुकाराम महाराज, छत्रपती शिवाजी महाराज सकल वारकरी संतांची प्रेरणा घेऊन आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांनीही बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी केली होती. याचं पुन्हा एकदा महाराष्ट्राला स्मरण होत. मी त्या वारकरी म्हणून आलेलो आहे, कारण आमचा वारकरी हा शेतकरी आहे, शेतकरी हा वारकरी आहे. दादा पहिल्यांदा असं घडतंय की एका कीर्तनकारासोबत कीर्तनकारासोबत राजकीय लोक पण बसू शकतात. हा फार मोठा आशावाद आहे. कारण सर्वांनी संगमताने चाललं पाहिजे, ज्याच्याकडे जे चांगलं आहे ते स्वीकारलं पाहिजे आणि आपण वाटचाल केली पाहिजे. का इथं प्रत्येक माणूस महत्वाचा आहे. तुकाराम महाराज म्हणतात, मुंगी आणि राव आम्हा सारिकाची जीव किंवा सारिकाची भाव. सजीवातला सगळ्यात सूक्ष्म घटक मुंगी, हे सगळ्यात बलवान घटक हत्ती आम्हाला सारखा आहे. आम्ही भेदाभेद करणार नाही. भेदाभेद परम अमंगळ कालही होता, आजही आणि उद्या आहे. का वर्णाभिमानी कोण झाले पावन ऐसे त्या सांगू न मज भाष. तुका म्हणे जे जे भेटे ते ते वाटे मी ऐसे. म्हणजे आज मी शासक नाही शोषक जर असतो तर मला काय वाटलं असतं? प्रत्येकाने विचार केला पाहिजे. म्हणून इथं हे जे लाक्षणिक उपोषण होत आहे, मला सरकारला विनंती करायचं आहे, आपण शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे. का आमचा शेतकरी जर टिकला नाही ना तर तुम्ही पण टिकणार नाही. कारण शेतकरी हा स्वाभिमानी आहे, शेतकरी हा स्वाभिमानी आहे. तो चार घास खाईल पण सुखाची झोप घेईल. शेतकऱ्याला त्रास होईल असं आपण वागले नाही पाहिजे. अरे काय परिस्थिती तिकडे पाहिली, किती भयानक परिस्थिती. मी तर दिवाळी साजरी केली नाही, दादाने पण केली नाही, आणि आम्ही सगळ्यांनी ठरवलं दिवाळी साजरी करायची नाही. का? शेतकरी अडचणीमध्ये.
म्हणून दादा आपण आलात आणि एवढा वेळ दिलात. आमचे सगळे वारकरी वारकरी बांधवांच्या वतीने खऱ्या अर्थाने इथं शेतकऱ्यांच्या दुःख आणि वेदना मांडण्यासाठी आम्ही इथं आलो आणि आपण सर्वांनी उपस्थिती दाखवली. दादांशी मगाशी बोललो, दादा लक्ष नाही दिलं तर प्रत्येक वारकरी संतांच्या गावाला आम्ही जाणार आणि बसणार. जोपर्यंत तुम्ही लक्ष देत नाही तोपर्यंत आम्ही ज्ञानोबाराय तुकोबारायांचा गजर चालू ठेवणार. ही लढाई आहे. केवळ कीर्तन होत आहे, प्रवचनही होत आहे, प्रबोधनही होत आहे, पण आमच्या वारकऱ्यांसाठी दादा आम्हाला आता रस्त्यावरची लढाई लढावी लागेल, वैचारिक लढाई लढावी लागेल आणि कागदोपत्री लढाई लढावी लागेल. दादाने सांगितलं, आदरणीय पवारसाहेब, सुप्रिया असेल, शिंदे साहेबांनी सांगितलं, म्हणजे महाराज वारकरी म्हणून तुम्ही वारकऱ्यांच्या व्यासपीठावर जायचं. कीर्तनामध्ये मी पण त्यांना सांगितलं, कीर्तनामध्ये कधीही राजकारण येणार नाही. कीर्तन जर राजकारणात गेलं तर आनंदच आहे का? ही एवढी पवित्र शुद्ध परंपरा आहे. जाती जातीत भांडणं लागली जातात, धर्माधर्मात भांडणं लागली जातात. ज्यावेळेस दंगली होतात त्यावेळेस माणूस मरतो. दया तिचे नाव, भूतांचे पालन, अनेक निर्दान कंटकाचे, धर्मनीतीचा ऐका व्यवहार. धर्माबरोबर नीती पाहिजे. धर्माबरोबर जर नीती असेल तरच माणसं आनंदाने जगतात. धर्माबरोबर जर अहंकार असेल तर ते सगळ्यांसाठी त्रासदायक असतं. म्हणून निवडिले सार आसार ते धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेचे आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. आपल्याच धर्मातलं जे पाखंड आहे त्याचं खंडन करणं याचं नाव धर्माचं पालन करणं. खऱ्या अर्थाने सकळ धर्म मज विठोबाचे नाव, विठोबाचा धर्म जागो, त्याचे चरणी लक्ष लागो. म्हणून आपण सर्वजण आलात आणि या उपोषणामध्ये सहभागी झालात. ही सुरुवात आहे आणि माझ्या कामाची सुरुवात विकास बापू देहूतून होते. याला अनन्यसाधारण महत्व आहे. मी एक छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे, वीरबाजी पासलकरांच्या भूमीतून येणारा मावळा आहे. दादा मला काही साचवायचं नाही, कारण जेवढा साठा मोठा असतो तेवढे लिकेज मोठे असतात. मला काम करायचंय. दादाला पण म्हणलो माझं काम तुम्हाला दिसेल. सर्व वारकरी संप्रदाय माझ्यासोबत आहे. मी कोण नाही, मी तुकोबारायांचा एक सेवक आहे. गाथा माझं जीवन आहे. तुकोबारायावरती, तुकोबाराच्या गाथेवरती, ज्ञानेश्वरीवरती, गीतेवरती, भागवतावरती जर कोणी बोललं तर मी त्याच्या विरुद्ध बोललं पाहिजे. ही माझी नैतिक जबाबदारी आहे. आपण सर्वजण आलात, आमचे वारकरी बांधव या ठिकाणी आले आणि पुन्हा एकदा हा लढा अशा पद्धतीने व्यापक स्वरूपाचा सुरू राहील. कारण जाग करण्याचं काम आणि संतांनी केवळ माणसं जागी केली नाही, तर आमच्या देवालाही सांगितलंय, देवा तुला पण जागा व्हायची गरज आहे, उठा पांडुरंगा, प्रभा वैष्णवांचा मेळा बरोबर आहे, म्हणून उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवा व्यथा जन्माच्या धनदारा पुत्रजन, सर्व मिथ्या जाणून शरणरी घारे देवाशी. मग खऱ्या अर्थाने तुकोबाराय म्हणतात ना, कशामध्ये देवत्व आहे? देवत्व कशामध्ये आहे? अरे तुकोबाराय शेतकऱ्यांनी, मी तुकाराम महाराजांच्या शेतकऱ्यांच्या जवळजवळ सात ते आठ तास तुकोबाराय का आमचे महात्मा ज्योतिराव फुले म्हणले शेतकऱ्यांमध्ये निर्माण झालेले साधू म्हणजे कोण? जगद्गुरु तुकोबाराय. ऐका, म्हणून ही परंपरा आहे, ही विचारांची परंपरा आहे. इथं आपण माणूस म्हणून जगलं पाहिजे. व कारण का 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 गुण अवगुण हे दोन्ही प्रमाण, यातीशी कारण नाही देवा. अरे देव तो कशामध्ये? जे का रंग गांजले त्यासी म्हणे जो आपुली, तोची साधू ओळखावा, देव तेथेचे जाणावा. मृदू सभाय नवनीत तैसे सज्जनाचे चित्त, ज्याशी अपंगिता नाही त्यासी धरी जो हृदयी. तुका म्हणे सांगू किती त्याची भगवंताची मूर्ती, तोची भगवंताची मूर्ती, तोची भगवंताची मूर्ती रे नादू तोची साधू ओळखावा. या कार्यक्रमासाठी सर्वच आमच्या देवकर आणि विकास बापू असतील, रविकांत असतील, यांनी खूप चांगली मेहनत घेतली. मला असं वाटतं आपल्या नावांपेक्षा ज्ञानोबा तुकोबारायांचा विचार लोकांपर्यंत पोहोचणं ही काळाची गरज. दादा का आता शिव्या दिली की प्रसिद्धी भेटते. पूर्वीच्या आपण भाषण ऐका, अरे काय दर्जा होता, काय आलं म्हणून उचलले जीभ लावले. अरे सोशल मीडिया म्हणजे दस्तऐवज असतो. काय असतो? डॉक्युमेंटेशन असतं. तुम्ही बोलताय, तुम्ही जे व्यक्त होताय, तुमचा पोरगा वाचणार आहे, तुमचा नातू वाचणार आहे, आणि त्या जर कुठून कोणतरी दाखवला तुझा आजा असं म्हणत होता, काय वाटेल त्या नातवाल्याचा विचार आपण केला पाहिजे का? तुम्ही जे पेरता तेच उगवतं. दादा, द्वेषाची पेरणी किती लोकांनी करू द्या, त्यांचं ते काम करत राहतील, आपण मात्र प्रेमाची पेरणी करूया. रामकृष्ण.
धन्यवाद दत्ता महाराज दोने. खर तर मुळशी पॅटर्न आपण ऐकला होता एका बदनामीच्या दृष्टीकोनातनं, पण हा खरा मुळशी पॅटर्न आहे.